काय बाय काम घाबरायचं काय बाबरावशी लग्न करायला? हां, काय का मग बाबरावला का तसंच ठेवते का काय अडचण? हां, चार ठिकाणी गेलो विचारायला, अरे बाबरावशी लग्न करा, बाबरावशी लग्न करा, पण नाहीच म्हणते बा. पण आता ती एक पुरीचं लग्न नाही होय, पायल तिला विचारून पाहतात. सरकार जात नाही या दोन माणसाला तरी विचार पाह.
चालेल, कांदे किती खराब झाले हो.
नाही नाही, लय सडली ती.
राम राम.
<clears throat> Ram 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 Ram.
Ram Ram.
काय चालू आहे?
काय नाही, हे कांदे पहा ना किती खराब
काय हे कांदे
हा का?
झाले.
निवडायचं काम चाललं, हे सडले कांदे.
हा.
बोला.
ते एक काम होतं तुमच्याकडं.
बोला.
सांगा ना काय काम आहे?
पोर आहे का कधी?
पोर आहे का हो काका नजर तुमच्या?
काय कोण आहे नवरदेव?
अहो नवर बाबूराव आहे, दुसरं कोण राहणार आहे?
असं का?
हा.
आहे का नजरेत एखादी?
हा आहे बुवा.
ते शिरपतरावचे ते मेवणे आहे राव.
हा ती पायल ना, पायल पायल आहे.
पायल.
चांगले तुम्ही पाहिले का?
हा हा, एकदम सुंदर
अहो लय भारी पोरगी,
खरं
पोर आहे, लय सुंदर पोर आहे.
पण तिचं शिक्षण चालू आहे हो.
काय द्यावं शिक्षण मी करेल इकडे आल्यावर.
कॉलेजला जाते ती. नाही नाही,
नाही पण तिचं वय कमी आहे राव.
मा पेन दिले तिला अभ्यासाला.
तिचं वय वय कमी आहे तिचं,
हा
आहे ना?
वय कमी.
किती?
शिरप्याचं लय भाऊ,
हा बाबुराव
तुम्हाला काय माहिती वय कमी?
22 वर्ष गेली.
नाही तुम्हाला काय माहिती त्याची मेवणी आहे ना,
22 वर्ष.
हा,
हा इडे आहे ना कॉलेजला आहे
आणि तुम्हाला काय माहिती तिचं वय कमी?
अहो आमचा दोस्त आहे, आम जाणं येणं आहे, असं कसं काय बोल,
ना, जाणं येणं आहे ना, इडे आहे कॉलेजला ती.
हा काय? हा सर.
मग आम्ही कसं काय ठेपा सांगू?
हा
तुम्ही जाऊन पाहा लागलं तर.
ते राहते कुठे, राहते कुठे ते?
आम्ही पाहतो.
ते का हे गुंठणवाडी जवळ आहे ना, इथे काय 2 किलोमीटरवर आहे.
हा?
हा
ते गुंटरवाडी जवळ का?
हा,
हा
तिथे जाऊ काय विचारू?
शिरपतरावला इथे.
मग शिरप्या म्हणलं तुम्हाला
हा
हा हा
लहान पोरग भोंगळा पोरग नेऊन सोडेन हो.
हा हा
शिरप्या का?
हा मग
शिरप्याच्या घरी जायचे म्हणे.
हा का?
हम्म
शिरप्या गाजेल माणूस आहे तो.
हो का?
हम्म
हा मग लय गाजेल आहे.
मग येऊ का?
हा या.
सरकार जातो शिरप्याच्या तिकडे जातो आधी. हाय त्याची मेवणी.
अरे काका, अरे हा माणूस 45-46 दिसतो.
हम्म नाही हो, याची काय लग्न करते ती.
हा शिरप्या तर लय आगाऊ आहे, त्यानं नाही दांडा घ्यावा याला पाहिलं.
नाही <laughs> दांडच घेईल तो याच्यावर.
आता बाबूराव संग लग्न करायचं म्हणतो.
नाही नाही, ती कॉलेजची पोर, तू म्हणशील या तुझं वय किती?
अहो पण ते शिक्षण चालू आहे, या जोडा तर जमलं पाहिजे ना.
नाही का, जाऊ दे मग शिरप्या टिचवीला धरून ये.
जाऊ दे मरू दे, खाईन टोले आपल्याला काय कर.
सरकार येतो शिरपत जाऊ त्याची मेवणी म्हणलं मग टेन्शन नाही. दाजी आहे घरी जाऊ
नाही.
शिरपत दाजी बाहेर गेले.
नाही, बाहेर गेले ते. हा, काय
तू तू इकडेच राहते का?
हो.
हे मला कळालं लग्न करायचं धावलं ना,
कोण म्हणे?
तो दाजीच म्हणला होता मला शिरपत.
हो का?
हा मग करते ना बाबराव सांग बावल्या.
बाबुराव संग?
हा
कोणता बाबुराव?
माझ बाबराव तेच करायचं तुला, तुला काय करायचं
कुठे? तुमचा बाबुराव कसा आहे?
आता? तो जर आता पाहिलं ना तू काय म्हणशील आता, इतका चकाचक आहे.
किती शिकेल आहे तो?
हा त्याला आता शाळेतून काढलं मी.
किती शिकेल?
पॅक करून ठेवले.
तुमचं बाबुराव पाहावं लागल, केवढा आहे, कसं आहे, माझ्या वयात बसते का नाही बसते.
अगं बा, तो लिहायचं ते ना तो मापातच आहे बाबराव, काय टेन्शन घेऊ नको.
अहो, मी पाहिलं नाही ना, मला पाहावं लागल.
तो बरोबर करेल काम तो आलं.
माझ दाजी पाहिल.
हा?
दाजी.
नाही दाजेल तर तो करेल बघ. सांगितलं सांगितलं.
मला पाहू द्या ना.
शिरपत जर सांगितलं ना तुला का दाजी असं असं आहे, बाबरावशी करायचंय, तो तो म्हणशील बाबा भाऊ बिंदास देऊन टाकू मग
हं, हं. मी पाहिलं असतं तर मग चांगलं असतं ना.
आता पाहिला आता काय तो आता मी याच्यामध्ये जाईल.
कुठं?
मध्ये तो
मध्ये कुठं?
मध्ये ठेवेल तो आहे ना मध्ये ऑफिस मध्ये.
काय काम करतो?
तो आता सगळं लिहायचो ना.
हा का?
हा.
मला दाखवायला असेल.
तर दाखवायला तुला आता, मग तुला पाहायचंच आहे का?
हो.
पण थोडा टाइम लागेल, मग आपल्याला जावं लागेल मग त्याच्याकडे. हा.
माझ दाजीला पाठवते ना.
तू आता आजीच्या काला किती ते चल तू घे पाहून, तुला आवडला तर हा म्हण.
बर.
हा, आणि चाल पाहू.
बर. अहो, मी करेन तुमच्या बाबुराव संग, पण पाहुणे घेऊन या, माझी दाजी पाहतील आणि चार पाच लोक आणा.
तुला एक सांगू पाहायला बघ, मला काही पाहून राहावे आणायची नाही, एवढा मोठा खर्च तो खर्च तुला पाडायचं नाही तो दाजीला, बरोबर? मग त्यावेळेस आता मी आलोय ना तर पाहूनच घे, चाल तुला दाखवून देतो बाबराव.
हं. तर पाहिलं असतं ना, पाहुणे राहुणे आले असते.
पाहुणे वाटले नंतर आणि वाटलं चाल.
काय काम काय करतो तो?
मध्ये येईन तो.
मध्ये काय करतो?
ऑफिसमध्ये.
का पोलीस स्टेशन मध्ये आहे मध्ये?
नाही हो, ऑफिसमध्ये रात्रंदिवस करीत राहतो काम.
थकतच नाही का?
थकतच नाही.
हो का?
मॅडम, 2 मिनिटं का.
पायल, तुला एक सांगू का, तू जर म्हणशील ना मा बाबराव सारखा बाबराव आहे ना अख्ख्या गावात नाही. आणि तुला सांगू, जर उठला तर तो इतका काम करतो ना, तुला सांगतो थकतच नाही.
काच काम?
हा.
काच?
कामाचं म्हणा काच.
काय काम करतो रात्री 3 टाइम उठून?
ते टाइम त्याला झोपच येत नाही.
काय?
हा, तो आहे ना रोजचा काम करतो.
रात्री बी?
हा, त्याला जेव्हा जागा आली तेव्हा तो उठतो.
रातचं काय काम करतो आता?
तुला एक सांग काय बघ, रात्रीच आहे ना रानात जातो, लाईट आली का मोटर चालू करतो, ते झालं पाणी भरून झालं का परत झोपतो, झोपातून उठतो आणि परत शानकूर काढतो.
तुम्ही जायचं ना मग त्याला झोपू द्यायचं.
कोणला?
बाबूराव.
तिच्या आता तो म्हणतो तो काय म्हणतो, दादा तुम्ही झोपा आता.
हो का?
हा.
मला दाखवा नाही बाबूराव.
हा.
मला दाखव.
बाई, यांचा अजून पत्ता नाहीये, कुठं गेले म्हणा साऱ्या सकाळचे. काका,
काय?
यांना पाहिलं का हो?
आली होती.
मानावऱ्याला पाहिलं का?
आलते ना.
हा का? कुठं?
आमच्याकडे आले ते, पोरीच्या ठेप विचारत होते, पोरगी आहे का म्हणे.
हा हा
पुरीच्या?
हा.
काय म्हणा?
काय म्हणे, लग्न करायचं म्हणे बाबूरावचं.
बाई, म्हणजे आता कसं तमाशा, लग्न?
हम्म.
हा, पोरी ठेप आहे म्हणलं आहे बा, शेरप्याची इथं दाखवलं आम्ही, मेवणी आहे ना तिची.
कुठं गेले ते कुठं?
हा, शिरप्याची मेवणी आहे ना, शिरप्याच्या घरी जातो ना.
शेरप्याची मेवणी येले ते लग्न जोगतीच तिथे गेलं मग ते.
हा
तिकडे गेले का?
हा.
काय तमाशा झाला होता हा.
काका.
हा.
शिरप्याच्या मिळू नका लग्न म्हणजे कोणाचं लग्न करायचं नेमकं?
हा मग तू चाल ना, मग तू म्हणते ना बाबराव पाहायचंय, चल तुला दाखवून देतो बाबराव. हा एकटाच चाकत नाही का तुला सांगतो.
बर, कवा येऊ?
हा आताच चला तुला दाखवून देतो.
कवा येऊ?
बरं चला मग.
चल.
कुठं
काय सांगते?
कुठं चालले तुम्ही?
अगं तिला बाबराव पाहायचंय.
बाबराव
हा
का बरं?
मावाला बाबराव नाही का? अगं आपला बाबराव नाही का, त्याला पाहायचंय तिला.
हा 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 का?
हा
मग तुम्ही बाबराव दाखव इकडे आले होते का?
अगं मला माहित झालं शिरप्याची मेवणी ना, मग मग शिरप्याला विचारून घेऊ, पण शिरप्या काही घरी नाही.
हा हा
मग तिला विचारलं, मग ती म्हणा मी कॉलेज जाते असं. म्हटलं बाई जाय तू कॉलेजला.
हा
मग आपल्या काय आलं वाटलं कॉलेज कर, पण म्हणलं मग करते का तू मा बाबराव संघ?
हा
त्या म्हणलं करते का मा बाबराव संघ असं.
तुमच्या तुमच्या बाबराव संग काय हा ना?
हा हा लग्न आपला बाबराव तुला कळतं का?
मग कुठं
आपला बाबराव नाही का?
कुठे घेऊन चालले तिला आता?
आता केव्हा म्हणजे घरी चाललो होतो ना.
हा का?
हा आपला बाबराव म्हणला
मला काय सकाळी म्हणले तुम्ही का मी बाबरावचा आपल्या जमाय चालले म्हणून.
अगं लगेच जमायला आलतो मी, मला माहित झालं.
हा मग हा
मग शिरपतरावची भेट घ्यायला आलतो, पण शिरपतराव नव्हता घरी.
हा हा ना?
मग मग भेटले, मग विचारलं आपण.
ए बाई, याच्या माग नको लागू.
हा?
याचा बाबराव आहे ना तो मलाच माहिती, फक्त ते पोर याच्या सारखंच आहे. या बाई, या बाबराव पापाई मा आयुष्याचं वाटोळं झालं माहिती का? हे बाबराव दाखवला मला, याच्या आई बापू म्हणा आमचा बाबराव लय मोठा आहे, लय कामाला आहे, आणि मी आयुष्याचं वाटोळं करून घेतलं.
हा का?
आणि याच्या पोराचंही नाव बाबरावच आहे. हे दोघंही बाबराव सारखेच आहे, एकाही बाबरावच्या नादी लागू नको.
तुम्ही बायांना फसवता काय?
हा हा तुम्ही पहिले निघा.
तू काय तू मला का बरं मारायला
का बायांना फसवता तुम्ही?
तिला घेऊन कुठं चाललेलं
पैसे दे बाई, तू पाहून घे मा बाबराव. चल तुला काय आवडला तर हा म्हण.
नाही बाई, मला नाही करायचं.
तुमचं बाबराव म्हणजे
हा आपला बाबराव.
मग असं म्हणा ना.
मग मी तिला काय म्हणतोय मग मा बाबराव पाहून घ्यायचं.
काय तमाशा आता?
अरे काय बोलायचं आता तू?
तुमचा तुमचा बाबराव कस काय? काय तुम्ही बोला.
मग तिला पाहिलं होती कसं काय म्हणाल म्हणजे?
चला बरं घरी. नाही नाही, तुम्ही पहिले चला, निघा तुम्ही. तुमचा बाबराव म्हणजे त्या पुरला काय कळत? निघा तुम्ही, निघा पण.
ए पाय तुला उद्या मी दाखवू वाटलं सर.
हा
हा
काय
बर बर बर
चालेल बाबराव.
काय दाखल उद्या? ए बाई, यांच्या बाबरावच्या पायी नाही येऊन जाशील अजिबात, याच्या मागे नको.
बर.
तुम्ही घरी निघा, पहिले घरी निघा, निघा पहिले घरी.
अगं अरे पोरले मा बाबरावचं लग्न हो जरा गायची.
हा हा.